त्याच्यात एक म्हणजे मी सीसीटीव्ही फुटेज तपासलं, पण दुर्दैवाने वायरिंगचं काम विधानभवनचं चालू असल्यामुळे तिथला सीसीटीव्ही चालू नाही. म्हणजे तुम्हाला पुढची मागणी येण्याच्या आधीच सांगितलं गृहमंत्री सभागृहात आहेत. आणि दुसरं, चॅनलवर अशी बातमी आली, खरं आहे त्याची चौकशी वगैरे कशी करायची आपण ठरवू, एकनाथ शिंदे साहेबांबरोबर निघून गेले, अशी पण बातमी चॅनलवर पाहिली. आता कशावरती आक्षेप घ्यायचा, कशावर हक्कभंग घ्यायचा ते सभागृहाने ठरवावं. माझ्या माहितीतून सुद्धा अहवाल आम्ही आमच्या अधिकाऱ्यांनी तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये जी माहिती आहे ती मी आपल्यासमोर सांगते आणि अधिक थोडी अतिरिक्त माहिती मी स्वतः घेतली. खरं तर एका सभागृहात काय झालं त्याच्याबद्दल विधान परिषदेत चर्चा होऊ शकत नाही, पण आपला एवढा अभ्यास आहे की ते आपण सगळ्यांनी मांडलं. तुमच्या मताचा मी आदर करते. मी पण म्हटलं काय हरकत नाही, चौकशी करून घेऊया त्याच्यामध्ये. परंतु सविनय सादर की, म्हणजे मला सविनय म्हटलं, आज दिनांक एक तीन चोवीस रोजी साडेबाराच्या दरम्यान माननीय मंत्री श्री दादा भुसे साहेब व माननीय आमदार श्री महेंद्र थोरवे हे विधानसभा सभागृह येथील लॉबीमध्ये चर्चा करत असताना प्रवेशद्वार क्रमांक नऊ येथून बोलत बाहेर आले. मेन पोर्टच्या दिशेने जात असताना विधानसभा सभागृह प्रवेशद्वार क्रमांक दहा जवळील पॅसेजमध्ये त्यांच्या बोलण्याच्या आवाजाचा स्तर उंचावला. त्यावेळी तेथे माननीय मंत्री शंभूराजे देसाई साहेब आले. ते त्यांच्याशी बोलून माननीय आमदार श्री महेंद्र थोरवे आणि माननीय श्री मंत्री शंभूराजे हे एका दिशेने निघून गेले व तेथून दादा भुसे साहेब पुढे निघून गेले. हा माझ्याकडे अहवाल आलेला आहे. त्याच्यात तीन, ऐका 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 ऐका, थांबा थांबा थांबा, परब साहेब परब साहेब परब साहेब परब साहेब परब साहेब मी पूर्ण करते, अहवाल पूर्ण करते. परब साहेब मी अहवाल पूर्ण, नाही नाही अहवाल मध्ये पूर्ण होते, माझा अहवाल पूर्ण होते. त्याच्यात तीन वाक्य मला सांगायची आहेत, त्याच्यात तीन वाक्य मला सांगायची आहेत की जी लिहिलेली नाही आहेत. त्याच्यात एक म्हणजे मी सीसीटीव्ही फुटेज तपासलं, पण दुर्दैवाने वायरिंगचं काम विधानभवनचं चालू असल्यामुळे तिथला सीसीटीव्ही चालू नाही. म्हणजे तुम्हाला पुढची मागणी येण्याच्या आधीच सांगितलं गृहमंत्री सभागृहात आहेत. आणि दुसरं, चॅनलवर अशी बातमी आली, खरं आहे त्याची चौकशी वगैरे कशी करायची आपण ठरवू, विशेष हक्क समिती आहे आपली. पण चॅनलवर मी अशी पण बातमी पाहिली की दोघंही नंतर हसत हसत एकनाथ शिंदे साहेबांबरोबर निघून गेले, अशी पण बातमी चॅनलवर पाहिली. आता कशावरती आक्षेप घ्यायचा, कशावर हक्कभंग घ्यायचा ते सभागृहाने ठरवावं त्याच्यात. हा, फडणवीस साहेब बोला. हां हां.
माध्यमांना किमान विधानसभेतल्या घटनांच्या संदर्भात रिपोर्टिंग करताना अतिरंजित रिपोर्टिंग करू नये अशा प्रकारचे संकेत तरी मला वाटतं पीठासीन म्हणजे आपण उपसभापती आणि अध्यक्षांनी दिले पाहिजेत, कारण एक सँक्टिटी या सभागृहाला आहे, त्यामुळे इथलं रिपोर्टिंग हे वस्तुनिष्ठ झालं पाहिजे.
संदर्भात आपण इथे ही डिजिटल यंत्रणा उभी केलेली आहे, इथेच दिसतंय आम्हाला. आणि एखादी गोष्ट जर इकडे विधिमंडळाच्या आवारात होते कायदा सुव्यवस्थेचा, तर आपल्या निदर्शनास आणून देणं माझं काम आहे. त्यामुळे आपण खालच्या सभागृहाचा वरच्या सभागृहाचा काय विषय नाहीये. विषय कायदा सुव्यवस्था जर विधिमंडळात आमदारांच्या माध्यमातून खराब होत असेल आणि टीव्हीवरती दाखवतायत गुद्द्यापर्यंत आले, आम्हाला वाटलं तर मारतायत की काय, म्हणून आम्ही अजून जवळ जाऊन बघितलं.
पण नंतर कळलं की आत कॅमेरे, नंतर कळलं की सीसीटीव्ही बंद आहे म्हणून डायरेक्ट लाईव्ह नाहीये त्याचं. म्हणून म्हटलं की हा विषय फार सेन्सिटिव्ह, आपण खुलासा केलात, विषय संपला.
ठीक आहे, ठीक आहे भाई बोला. हा घेते त्याला.
नाही सभापती महोदया, एक म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा झाला, चांगलं झालं, सगळं वातावरण हलकं फुलकं झालं. परंतु काही आपल्या वक्तव्यातनं बोलत असताना ह्या सभा या विधानमंडळाच्या परिसरात होणाऱ्या घटना, त्यासाठी वरचा सभागृह खालचा सभागृह असा काय तुम्हाला भेदभाव करता येणार नाही. पोर्चमध्ये झालेली घटना आणि त्याच्यासाठी असं असं जर सांगितलं जात असेल, नाही तुमचं मी आपलं ऐकून घेतलं, ऐकून घेतलं म्हणजे काय, ऐकायला पाहिजे. या विभाग या याच्यामध्ये परिसरामध्ये होणाऱ्या घटना, तुमच्याशी आमच्याशी संबंधित असलेल्या घटना त्या नाही जर विचारायच्या तर कधी त्या कशा लिहून द्यायच्या? नाही आम्हाला असंही सुनावण्यात आलं, लिहून द्या, ह्याचे काय लिहून देणार? आपण पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन करतो, पॉइंट ऑफ ऑर्डर करतो, हे काय अगोदर माहिती असतं का कुणाला? आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या प्रत्येकाला आमचं तर आमचं जर आमची तर जबाबदारी जास्त आहे, याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. काही वेळेला आमच्याकडनं आतताईपणा होतही असेल हे मी नाकारत नाही, परंतु ताबडतोब अशा पद्धतीने त्या खालच्या सभागृहामध्ये काय चाललं ते वरच्या सभागृहाने विचारू नये, अशा पद्धतीच्या ह्या प्रथा परंपरा या राज्याच्या कधी नव्हत्या नाहीत. कृपया याची प्रत्येकाने नोंद घ्यावी, आम्ही सुद्धा आमच्या सहित.